राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज.
आज खऱ्या सर्वांच्या साक्षीनं सहकार्याने आपल्याला पार पडायचा. आखाडा पूजन संपन्न झाल्यानंतर शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं आराध्य दैवत महाबली बजरंगबलीची प्रतिमेचं पूजन संपन्न होऊन प्रत्यक्ष आखाड्याला पूजन संपन्न, आखाड्याला प्रारंभ होणार आहे. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय कॅबिनेट मंत्री नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या शुभहस्ते आखाड्याचं पूजन चालू आहे. यांच्या समेत आलेले विविध मान्यवर, हिंद केसरी रोहितजी पटेल, आदरणीय मंत्री महोदयावरती प्रेम करणारा जनसमुदाय, मित्र परिवारांच्या साक्षीनं सहकार्यानं आखाडा आपल्याला यशस्वीरित्या पार पडायचा. चला पुढं.
चला शगू, आता वेळ वाया घालवायचा नाही. तीन पुकार दिल्यानंतर कुणाची कुस्ती लावली जाणार नाही.
ए शगुन पाटील, चल हात वरती का.
आणि काय शेवट?
जा खाली दोन असलेल्या मुली, हे तयारी करून आलेल्या मुली इकडे या. ए ए बाई.
उद्घाटनाच्या कुस्तीला सुरुवात झाली.
शगुन पाटील, दुसरा पुकार. चला शगुन पाटील समोरच्या साक्षी माळे जावा, तू तिच्या बरोबर कुस्ती करा जा.
थोडा असं सारखा.
बाकी सोनाली साक्षी माळे, साक्षी माळे जा. जा पुढं.
साक्षी माळी
धनश्री पाटील हात वरती कर जरा. धनश्री माळे, साक्षी माळे.
समीक्षा तयारी का?
धनश्री पाटील.
अमृता परदेशी पट्ट्यालकरांचा. बोल बजरंगबली की, बोल बजरंगबली की.
आणि साक्षी माळी अशी कुस्ती मैदानावरती प्रारंभ होते पैलवानांच्या शुभ हस्ते.
ज्या सायगाव बगळीनं हिंदुस्थानाला पदक मिळवून दिलं.
पहिला कुस्तीगीर रणभूमीवरती आलेले आहे. सन्मान्य गिरीशजी महाजन साहेब यांच्या शुभ हस्ते मैदानावरती उद्घाटनाच्या कुस्तीला सुरुवात झालेली आहे. आता अनेकांच्या वाटा आनंदाचं उधाण येणार आहे. अनेकांचे देही आनंदात समावणार. अति सुंदर सोहळा याची देही याचे डोळा बघायला मिळणार आहे. मैदानाला काय ज्ञानेश्वर भाऊ अस्वल यांचा.
खऱ्या अर्थाने या मातीशी प्रामाणिकपणाने राहून आज महाराष्ट्राच्या जनसेवेचा व्रत हाती घेतलेला, कुस्तीसारख्या खेळावरती खऱ्या अर्थानं पुत्रावर प्रेम करण्याचं धाडस महाराष्ट्रातला एक मंत्री करताना असणारे मंत्री महोदय लाल मातीशी खऱ्या अर्थानं नातं घट्ट करताना आपल्याला दिसत आहे. समोर कुस्ती धनश्री पाटील विरोधात साक्षी माळी अशी चालू आहे. पालखेड्याची साक्षी धनश्री लढत आहे. सायगाव बगलीची ती साक्षी माळे ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय विश्वविजेता मल्ला विजय चौधरी साहेबांच्या गावची कन्या लढत आहे. खऱ्या अर्थानं कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाच हरिक वाटे देवा, ज्या पुत्रानं विश्वावरती खऱ्या अर्थानं भारत देशाचा तिरंगा सुंदर झोळी डाव साक्षी माळी आक्रमण झाली आणि झोळी डाव केला.
आता काहीतरी घडणार तिथं. टाळ्या करा सर्वांनी, टाळ्या. बस आहे. चला कार्तिक शिंदे जामनेर, निखिल कुराडे वरणगाव तयारीला लागा. सार्थक माळी जामनेर, कुणाल हटकर कुराड, अभिमन्यू महाजन मांदुर्णे, साई.
आणि त्या मायभूमीमध्ये आणि सुंदर झोळी डाव, सुंदर झोळी डाव.
एवढा याच्यावर तर महाराष्ट्र केसरी देऊन टाकलं.
साक्षी माळे आक्रमक झाली आणि झोळी डाव केला.
महाराष्ट्र केसरी.
आता काहीतरी घडणार तिथं. टाळ्या करा सर्वांनी, टाळ्या. शाबास आहे. चला, कार्तिक शिंदे जामनेर, निखिल कुरा, सर्व पैलवानांना पहिला पहिला पुकार.
आणि शबास आहे. संपलेल्या कुस्तीमध्ये साक्षी माले सायगाव बंगली विजय झाली.
सर्वांनी टाळ्या वाजून कौतुक करायचं.
विद्यमान सरपंच रमेश भाऊ माळी यांची कन्या विजय झाली.
कार्तिक शिंदे जामनेर, निखिल कुराडे, चला.